निलंगा येथे बसव जयंती विविध उपक्रमाने उत्साहात साजरी. समता नायक जगतज्योती महात्मा बसवेश्वर यांची जयंती शुक्रवार दिनांक दहा मे रोजी निलंगा येथे विविध उपक्रमाने उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी साडेआठ वाजता महात्मा बसवेश्वर वाचनालय, बसव सृष्टी, बसवेश्वर नगर येथे प्रकाश शेटकार, युवराज बिराजदार, बळवंत देवंगरे, त्र्यंबक स्वामी, शिवाजी रेशमे गुरुजी, सोमनाथ आगरे, सुरेश सोरडे, इंजिनियर एम के कस्तुरे, श्रीशैल बिराजदार, शशिकांत पाटील यांच्या हस्ते महात्मा बसवेश्वरांच्या प्रतिमेचं पूजन करून षटस्थल ध्वजाचे ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी वैशाली व्हनाळे, संगीता गडवंती, कमलाबाई भुनस भुसनुरे, सुमनताई डांगे, महानंदा बिराजदार यांनी बसव प्रार्थना, बसव गीत व षटस्थल ध्वजगीताचे गायन केले. त्यानंतर बसवेश्वर नगर येथून शहरातील जिजाऊ चौक, दाबकावेस, अशोक नगर, पेठ, बसवेश्वर चौक, आनंदमुनी चौक, आंबेडकर पार्क, शिवाजी चौक मार्गे निलंगा एस टी आगारात मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास बसवप्रेमी नागरिक व सार्वजनिक बसव जयंती उत्सव समितीच्या वतीने पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी डॉक्टर विक्रम कुडुंबले, राजकुमार चिकराळे, नवनाथ कुडुंबले, धनराज नीला, विक्रांत आर्य, राजकुमार नीला, शंकराप्पा भुरके, धनराज स्वामी, बसवप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अशोकनगर निलंगा येथे मठाधिपती संगण बसव महास्वामी यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करून ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी मनोज कोळ्ळे, शिवप्पा भुरके, रत्नेश्वर गताटे, शिवराज फताटे आदी उपस्थित होते. बसवेश्वर मंदिर पेठ येथे सामूहिक इष्ट लिंग पूजा, बसव प्रार्थना घेण्यात आली. या प्रसंगी बसवराज बसपुरे, सूर्यकांत पत्रे, ऑडिटर मल्लिकार्जुन बिरादार, एन आर स्वामी गुरुजी, जशवंत आर्य, प्रकाश पटणे, शिवकुमार शिवकुमार रुकारे आदी उपस्थित होते. बसवेश्वर चौक येथे अशोक शेटकार, प्रशांत सोरडे, महेश शेटकार, योगेश सोरडे, गुंडाप्पा मंठाळे यांच्या हस्ते बसव फलकास पुष्पहार घालून बसव प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. निलंगा एस टी आगारात सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या वतीने बसव जयंती साजरी करण्यात आली. यावेळी आगार प्रमुख अनिल बिडवे, लेखा अधिकारी संतोष बिडवे, वाहतूक निरीक्षक सिद्धेश्वर रासुरे, एडब्ल्यू एस मच्छिंद्र कोळी आदींसह बसवप्रेमी अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. डॉक्टर अरविंद भातांबरे, डॉक्टर मन्मथ गताटे, सोमनाथ आगरे आदींची भाषणे यावेळी झाली. निलंगा एस टी आगारात बसव जयंती उत्सव धूमधडाक्यात साजरी करण्यासाठी बसवेश्वर स्वामी, राजेंद्र बिराजदार, दयानंद मंदाडे, सुरेश पेद्दे, संदीप शेटकार, बालाजी कुंभार, सोमनाथ राघो, अनिल तोंडारे, शिवलिंग कोळे, प्रमोद जीवणे, अजित बिराजदार, विश्वनाथ ठमके, किरण पाटील, मिथुन शेटकार, अनिल बिराजदार, प्रकाश नागाशंकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. या प्रसंगी बसव जयंती उत्सव समितीच्या वतीने निलंगा आगाराचे उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढून दोन कोटी रुपये नफा झाल्याबद्दल आगार प्रमुख अनिल बिडवे व इतर अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. एस टी आगार येथे महाप्रसादाचा वाटप करून बसव जयंती कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.